ती प्रत्यक्ष सुरुवात वसुबारसेपासून होते. गो वत्स पूजनम, गाईचं पूजन झाल्याशिवाय दिवाळीची सुरुवात होत नाही पूर्वापार. म्हणून गाय वासराची पूजा केली जाते, गाईला पोळी खाऊ घातली जाते, तिचे पाय धुतले जातात, हळद कुंकू अक्षता भगिनी गाईची सोबत वासराची पूजा करतात संध्याकाळी, त्याला गोवत्स पूजनम असं म्हणतात. दुसऱ्या दिवशी वसुबारस असत. दरबारचा त्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा उत्सव केला जातो. वसुबारसेला बारस साजरी होते, त्याला वाघबारस म्हणतात. दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी असते. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की त्या दिवशी त्या धनाची पूजा करतात, पण धन कोणतं? मनुष्याचं आरोग्य हे खरं त्याचं धन आहे. म्हणून त्या दिवशी देवांचे वैद्य धन्वंतरी यांच्या प्रतिकृतीचं पूजन केलं जातं. भारतात जेवढे डॉक्टर आहेत, जे अगदी असली हाडाचे डॉक्टर आहेत, हाडाचे म्हणजे निव्वळ हाडाचे नाही, असली डॉक्टर आहेत, ते रोज धन्वंतरीचं पूजन केल्याशिवाय रुग्णाला हात लावत नाही, त्याला खरा डॉक्टर म्हणतात. म्हणून आपणही आपलं आरोग्य अबाधित राहण्यासाठी आरोग्यरूपी धन, त्याचं दैवत धन्वंतरी आहे, त्याचा आपण पूजा करावी. आपल्या नित्यसेवेत धन्वंतरीचा मंत्र दिलेला आहे, तो किमान एकशे आठ वेळा फावल्या वेळेत आपण म्हणावा आणि भगवंताकडे मागून मागून काय मागावं? आरोग्य मागावं. भगवंताला माहीत आहे तुम्हाला काय लागतं ते, सांगण्याची आवश्यकता नाही. भगवंताला तुमच्या पोटात त्यांच्या पोटात असतं, त्यांना माहीत आहे काय लागतं ते. संकल्प विनंती करण्याची आवश्यकता नाही. असाच एक प्रसंग संत मालिकेत रामदास स्वामींबाबत घडला. चोवीस वर्ष ते नाशकात तपश्चरणासाठी, त्यातले बारा वर्ष टाकळीला आले आणि प्रभू रामचंद्रांची उपासना करता करता बराच काळ गेला. त्यात आमच्या नाशिकच्या काही पंडित लोकांनी टाकळीला जाऊन विचारलं, का हो एवढी वर्ष तुम्ही चोवीस वर्ष झाले प्रभू रामचंद्रांची उपासना करता, तुम्हाला काही साक्षात्कार दृष्टांत वगैरे वगैरे काही झाला? त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं नाही. वेळ आल्यावर सांगतो म्हणे. आणि ती वेळ जवळ आली.
आठ दिवसामध्ये भल्या पहाटे चार वाजता टाकळी येथे, नाशिक जवळच्या टाकळी येथे साक्षात परब्रह्म प्रभू रामचंद्र त्यांच्या समोर उभे टाकले. कोटी सूर्याचं तेज असलेलं परब्रह्म समोर ज्यावेळी उभं राहिलं त्यावेळी एक क्षणभर गडबड झाली. रामदास स्वामीची गडबड झाली, थोडे गोंधळले, घाबरले, मनात भीती वाटली की एवढं मोठं परब्रह्म आलंय, आपण काय बोलावं. परंतु काही क्षणात धीरोदत्तपणे स्वतःला सांभाळून त्यांना साष्टांग प्रणिपात करून दोन्ही हात जोडून त्यांनी विनंती केली की हे प्रभो, मला तुमच्याजवळ काही मागायचं नाही. आपण काय देवाजवळ मागतो आणि काय मागणार आहात आणि काय मागावं हे त्यांच्याकडे शिका. त्यांनी हात जोडून विनंती केली, मला काही नको आहे, मला धन, संपदा, कीर्ती, ऐश्वर, मोक्ष यापैकी काही नको आहे, पण देता आलं मला चार विचार द्या. कोणते? कोमल करणी दे रामा, विमल करणी दे रामा, सज्जन संगती दे रामा, अभेद्य भक्ती दे रामा. खरं तर त्यांना त्यावेळी नोबेलचं या विचारांचं पारितोषिक द्यायला हवं होतं, पण तसं काही झालं नाही. भगवंताकडे काय मागावं त्याला माहीत असतं तुम्हाला काय लागतं ते. मागण्याची सांगण्याची आवश्यकता नाही. आपण समर्थांचे सेवेकरी म्हणून आलेला आहात. समर्थांना हे सारं विदित आहे की आपल्या लेकरांना काय लागतं आणि काय करायला हवं आणि काय मागावं हे संत मालिकेकडे शिकावं. आणि ती त्यांची मागणी त्यांनी पूर्ण केली. धन्वंतरीच्या दिवशी भगवंताकड आरोग्य मागावं. ज्याचं ऐहिक धड नाही, ज्याचं आरोग्य धड नाही, जगात त्याला कुठेच स्थान नाही. म्हणून भगवंताकडे आरोग्य मागावं. म्हणून त्या दिवशी धन्वंतरीच्या प्रतिकृतीची आपण पूजन आणि मंत्र म्हणावं. दुसऱ्या दिवशी चतुर्दशी. चतुर्दशी त्याला नरक चतुर्दशी म्हणतात, कारण भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून रात्रभर ते त्याच्याशी लढाई करत होते आणि पहाटे तीन वाजता त्याला जर्जर करून ठार मारलं.
श्री मुक्तीचा दिवस म्हणून त्याच्या तुरुंगातून दहा हजार कैद केलेल्या भगिनींची भगवान श्रीकृष्णांनी सोडवणूक केली. म्हणून चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या प्रतिकृती समोर फोटो लावावा, हारगुच्छ घालावा, गीतेचा पंधरावा अध्याय म्हणावा तथा गीतेचं पारायण करावं तथा भगवान व्यंकटेश तथा विष्णू सहस्रनाम वाचावं. जे आपणाला भगवान विष्णूंची सेवा करता येईल ती आपण करावी आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागावा. हा श्री मुक्तीचा दिवस आहे. नरकासुराच्या तावडीत दहा हजार भगिनी सापडलेल्या होत्या, तो त्यांचा सुटकेचा तो दिवस म्हणून आहे. म्हणून आपण भगवान श्रीकृष्णांचे ऋणी आहोत युगनुयुग. त्यांनी एवढे उपकार या संस्कृतीवर केलेले आहेत, म्हणून त्यांची याद म्हणून निदान गीतेचे अठरा नावं तरी आपण आपल्या रोजच्या वाचनासह त्या दिवशी म्हणावी. ज्यांना गीतेचे अठरा नावं माहीत आहे कृपया त्यांनी हात वरती करावे. धन्यवाद. निम्मे हात वरती आहेत, अर्ध्या हातांना माहीत नाही. ती सेवा फक्त मोजून एक मिनिटाची आहे आणि ती अठरा नावं जो कोणी वाचेल त्याला संपूर्ण गीता वाचल्याचं पुण्य मिळेल. गीता गंगा गायत्री, सीता सत्या सरस्वती, ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्यामुक्त गेहिणी, अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता तत्वात ज्ञान मंजिरे. ही भगवान श्रीकृष्णांच्या गीतेची अठरा नावं आहेत. आणि जो कोणी प्रातस्मरणात ही अठरा नावं स्मरणपूर्वक करेल त्याला गीता वाचल्याचं श्रेय मिळेल. म्हणून भारतीय न्यायालयात गीता का ठेवली जाते तोही आपण अभ्यास गीतेच्या वाचनातून कृपया करावा. त्यात भक्ती, ज्ञान, कर्म याचा सुरेख संगम युद्ध क्षेत्रावर महर्षी व्यासांनी तो अधोरेखित केलेला आहे. खूप तपशिलात त्यावर बोलणं उचित नाही, कारण आपला जवळ वेळ कमी दिसतोय. आणि येणेप्रमाणे आपण या दिवाळीचं औचित्य, चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी दिवाळी, घरदार स्वच्छ करून गोपद्म रांगोळी काढून, रांगोळी का काढायची? तिथे लक्ष्मीचा निवास असतो, तिचा कृपा आशीर्वाद असतो. म्हणून इथे बसलेल्या आणि घरी असलेल्या भगिनींना रांगोळीचं महत्त्व समजलं पाहिजे. तुम्ही कोकणात जा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथे लोक आलेत, अनेक शतकांपासून किती गरिबी कोकणात असली, ती झोपडीत राहत असे ना, पण दोन बोटाची रांगोळी काढल्याशिवाय पुढचं काम ते करत नाही. त्याला कोकण म्हणतात. आपण देशावरची माणसं, आपणाला तर हे माहीत पाहिजे. म्हणून दीपावलीच्या दिवशी रांगोळीचं, सडा रांगोळीचं प्रयोजन करावं. लक्ष्मीला ते प्रिय आहे आणि तेनेप्रमाणे आपण या सर्व बाबी प्रकर्षानं आपण हे करावं. दुसऱ्या दिवशी पाडवा, कार्तिक शुद्ध एक, जसं विजयादशमी चैत्र पाडवा आहे. महाराष्ट्रात या चार सणांना विशेष महत्व आहे. विजयादशमी आहे, चैत्र शुद्ध पाडवा आहे, कार्तिक पाडवा आहे, चैत्र गुढीपाडवा आहे, विजयादशमी आहे. हे चार महत्वाचे मुहूर्त आहेत आणि कुठल्याही महत्वाच्या कामाला पंचांग न उघडता आपण या दिवशी शुभ कामांचा शुभ आशीर्वाद घ्यावा, सुरू करावीत, मागे बघण्याचं काम नाही. एवढं सामर्थ्य या मुहूर्तात आहे. दुसऱ्या दिवशी भाऊबीज आहे. बहीण भावाचं पवित्र नातं भविष्य काळात ते टिकाऊ राहावं आणि सतत बहिणीला संरक्षण देण्याची हमी भावानं घ्यावी म्हणून रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, हे बहीण भावाचं अतूट पवित्र नातं पुढील पिढ्यांना ते कळावं म्हणून आपण प्रतिवर्षी हे उपक्रम दिवाळीच्या निमित्तानं सर्व देश, सर्व भारतीय संस्कृतीत प्रामुख्यानं हे केलं जातं, म्हणून त्याचा गोषवारा. अशा पद्धतीत आपण अधिक माहिती मराठी अस्मितेत आपल्या दिलेली आहे. इथे मराठी अस्मितेत काम करणारा भगिनी वर्ग आलेला आहे, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, खंडोबा, नवरात्र. आता सध्या नवरात्र चालूच आहे, ते अजून संपलेलं नाही. तुम्हाला वाटतं दसरा संपला म्हणजे नवरात्र संपलं नाही. हा अश्विन महिना भगवतीचा आहे, भगवतीच्या सेवेचा आहे. उपासा तापासापुरतं ठीक आहे, नवमी दशमीपर्यंत तुम्ही उपास तापास करता, नवरात्र करता, परंतु भगवतीचा महिमा हा अश्विन महिनाभर आहे. म्हणून तुम्हाला दीपावलीपर्यंत फावल्या वेळेत भगवतीची सेवा करण्याला एक नामी संधी आहे. दीपावलीपर्यंत आपण दुर्गा सप्तशती फावल्या वेळात वाचावी. ज्या ज्या कुटुंबामध्ये उणीव आहे किंवा त्रुटी आहेत किंवा लक्ष्मी प्राप्ती संदर्भात अडचणी आहेत त्यांनी तो अनुभव घ्यावा. दीपावलीपर्यंत तुम्ही सप्तशती वाचाल आणि त्याचा काय फरक पडला, काय अनुभव आला ते आपण अन्य भगिनींना सांगावं. तथापि आज काही भगिनींनी दोन प्रश्न आणलेले आहेत. एक, व्यसनाधीनता. कुटुंबामध्ये चोरून व्यसन करणारे लोक वाढलेले आहेत, कमी होण्याऐवजी. त्यासाठी घरच्या घरी शंकराच्या पिंडीवर किंवा इथे रुद्रयंत्रावर महिम्न वाचून किंवा रुद्र वाचून पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी असणाऱ्या लोकांना जर तीर्थ तुम्ही चहातून जेवणातून दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि ते शाकाहारी निर्व्यसनी होतील. हे घरच्या घरी करायचंय भगिनी, इतकं सोपं आहे. वेळ फक्त एक दहा पंधरा मिनिट लागतो, एवढा वेळ कुठे जात नाही आपला. चांगल्या कामासाठी वेळ खर्ची करा. प्रश्न दुसरा आणलेला आहे, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे त्याचं नाव आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे आणि फार कमी लोकांना ग्रामीणमध्ये माहीत आहे श्रीयंत्र म्हणजे काय, हे कोण सांगेल. आणि ज्यांना पूर्वापार माहीत होतं त्यांनी काही सांगितलंच नाही लोकांना. का सांगितलं नाही ते आम्हाला माहीत नाही, पण आपण मात्र सांगतोय. तमाम मानव जातीला समृद्ध अवस्था यावी हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. म्हणून रोज आमच्या साऱ्या भगिनी परिवारातल्या फावल्या वेळेत तथा संध्याकाळी त्या श्रीयंत्राचं पूजन करतात, त्यावर एक कमळगड्ड्याची माळ अर्पण करतात, ती दाखवा, कारण लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे. अर्थात आपल्याजवळ एवढी कमळं नाहीत, म्हणून कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात. ती कमळगड्डा कमळ समजून त्या श्रीयंत्रावर अर्पण करावी. आणि भगवान विष्णूंना तुळस प्रिय आहे, म्हणून तुळशीच्या माळेवर विष्णू गायत्री आपल्या नित्यसेवेत आहे, लक्ष्मी गायत्री आहे, कुबेराचा मंत्र आहे. नुसतं तीर्थयात्रा करून देव मिळणार नाही. हे घर तुमच्याच जवळ आहे, पण तुझे आहे तुझं पाशी, हे कोण सांगेल. म्हणून आपण रोजीला या तिघही सेवा कराव्यात. श्री सुक्त एकदा वाचावं, व्यंकटेश स्तोत्र एकदा वाचावं आणि प्रतिपौर्णिमेला, उद्या पौर्णिमा आहे, प्रतिपौर्णिमेला आमच्या भगिनी, आता हे दुबईतले आलेले लोक सुद्धा प्रतिपौर्णिमेला दुबईत सत्यनारायण करतात, ओमानला करतात, अरब कंट्रीमध्ये करतात, अमेरिकेत करतात. आपण करतो काय नवल आहे, आपण तर हिंदुस्थानात राहतोय. आणि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात, कृपया त्यांनी हात उंच करावेत. धन्यवाद. पन्नास टक्के हात वरती आलेत, परंतु ज्यांचे हात वरती नाहीत त्यांना कोण सांगेल? त्यांनाही समृद्ध अवस्था, कर्जमुक्ती याची जरूर आहे. आणि गेल्या पन्नास साठ वर्षात आमच्याकडं महाराष्ट्रातून, भारतातून अशी एकही व्यक्ती आली नाही की असं सांगितलं नाही लक्ष्मी आम्हाला नको आहे म्हणून. ती सर्वांनाच हवी आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण स्वतः ते सगळं करा. त्याला फार वेळ लागत नाही, एक अर्धा तास फार झाला सत्यनारायण करायला. ही मराठी पाच अध्यायाची पोथी आहे, ही आपण वाचावी. वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करावा. सत्यनारायणाला खर्च शून्य रुपये आहे. तीन सुपाऱ्या मांडाव्या लागतात. मुठभर गहू, मुठभर तांदूळ तुमच्याकडे आहेत. ही पोथी वाचावी, तो प्रसाद नैवेद्य दाखवावा, आरती करावी, सत्यनारायण झाला. इतका सोपा आहे. हात वरती करणाऱ्या भगिनींनी अन्य भगिनींना हा जर उपक्रम सांगितला तर डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येईल आणि हळूहळू कर्जमुक्त, चिंतामुक्त आणि दुःखमुक्त होण्याला ही उपाययोजना घरोघरी आपणाला पोचवता येईल. ही बिना खर्ची सोपी उपाययोजना आहे आणि ही घरोघरी का पोचवू नये? म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या सर्व बाबी कृपया आपण या कार्यातून जनतेपर्यंत समजून सांगा. म्हणून या कार्याचा आपण अभ्यासक व्हावं, नंतर उपासक व्हावं, नंतर प्रचारक व्हावं, नंतर प्रसारक व्हावं. परंतु महाराष्ट्रामध्ये हे गडद संकट आलेलं आहे आणि याला हातभार लावण्यासाठी आपण सारेजण प्रयत्नशील आहोत. आणि कालच आपण गुरुपीठातून काही धनादेश मराठवाड्यात पाठवलेला आहे आणि सरकार सुद्धा सगळ्या उद्योजकांना आव्हान करत आहे की माणुसकीची संस्कृती आपण जागृत ठेवावी. माणसा तो माणसासारखा हो आणि माणुसकीची संस्कृती जर जिवंत ठेवली तरच आपण माणूस म्हणून आपल्याला ओळखलं जाईल. तपशिलात न बोलता म्हणून या कार्यानं अंतरंगाकडे अठरा विभाग पोचवताना त्यातला महत्त्वाचा विभाग आपलं म्हातारपण आणि वार्धक्य सुखात जाण्यासाठी या कार्यानं मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार आमच्या गुरुजनांनी उभा केलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन घराघरात पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार झाले. म्हातारपणात तुम्हाला कुठलंही चिंता, दुःख, संकट येणार नाहीत. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, पुढील पिढ्यांवर संस्कार करा. संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून देशाला जर टिकवायचं असेल तर प्रत्येक कोवळ्या मनावर संस्कार होणं जरुरीचं आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. तर पुढचा विभाग इथे प्रश्न उत्तर विभाग आलेला आहे. त्यांनी देखील परिचय देऊन आर्त पीडित दुःखी जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या विनामूल्य मार्गदर्शनातून या कार्यातून दिवसभरासाठी गुरुवार रविवार या दिवशी सोडवल्या जातात. सूर्योदय सूर्यास्त. म्हणून त्यात ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी आमच्या उभ्या असणाऱ्या प्रतिनिधींशी कृपया दिवसभरासाठी संवाद साधावा. ते तुम्हाला पेपर देतील, त्या पेपरवर तोंडी न बोलता तुमच्या समस्या लिहून ठेवा, त्या लेखी स्वरूपात त्यावर मार्गदर्शन केलं जातं. सौ बाका एक लिखा असं तोंडी बोलून अध्यात्म समजणार नाही, ते समजून घ्यावं लागेल. म्हणून या विभागातून ते आपण कृपया जाणीवपूर्वक समजून घ्यावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन आज सर्वात अवघड प्रश्न आहे मुला मुलींच्या विवाहाचा, आणि इथे विवाह मंडळ उभं आहे, त्यांच्याकडे आत्ता दीड लाखापेक्षा अधिक नोंदणी झालेली आहे वधूवरांची. ज्यांना ती हवी आहे त्यांनी आमच्या विवाह मंडळाशी संवाद साधावा. बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुला मुलींची विवाह करावीत. आणि गेल्या सत्तर वर्षात जेवढी विवाह स्वामी कार्यातून झाली, आशीर्वादानं झाली, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपणाला आपलं जीवित सुखी करायचं असेल तर गावोगावी विवाह मंडळ आपण कृपया उभी करावी. गोरगरिबांना न्याय द्यावा. आत्महत्या पीडित कुटुंबांच्या मुलामुलींची विवाह, शहीद जवानांच्या मुलामुलींची विवाह सरकार करणार नाही, ते आपल्याला करायची आहे. हे पण आपण जाता जाता लक्षात ठेवावं. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहे, आणि शेतकऱ्यांच्या मुलांना पायावर उभं करणं हे फार मोठं आजचं आव्हान, तगडं आव्हान आहे. म्हणून अनेक कंपन्या सरसावल्या आहेत की आम्हाला शेतकऱ्यांच्या सेवेकऱ्यांच्या मुलांची जरूर आहे, म्हणून त्यांची मागणी वाढलेली आहे. कृपया या कार्यात जेवढे जिल्हा प्रशासनात ग्राम अभियानात काम करणाऱ्या भगिनी पुरुष प्रतिनिधी आहेत त्यांनी पुढील पिढ्यांची चिंता मुक्त करण्यासाठी नावनोंदणी करावी आणि त्यांना पायावर उभं करावं. अनेक कृषी महोत्सव येतात, त्यामध्ये अनेक कंपन्या येतात. आतापर्यंत गेल्या वर्षभरात सुमारे साडेचार हजार मुला मुलींना कंपन्यांनी मोठ्या पगाराच्या नोकऱ्या दिलेल्या आहेत. म्हणून आपण ही संधी सेवेकरी नात्यात असणाऱ्या, परिवारात असणाऱ्या लोकांना, मुला मुलींना ही नामी संधी आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक आलेले आहेत. इथे प्रति गुरुवार रविवारी कमीत कमी दिवसभरात शंभर रुग्ण कॅन्सरचे येतात, आत्ताही आलेले आहेत. आणि त्यावर असणारा जो सोपा उपाय आहे, बिना खर्चिक उपाय आहे, तो आपण समजून घ्यावा. ही सप्तरंगी नावाची दवा आहे, मुळी आहे, काढा आहे, त्यांना सर्व प्रकारचे कॅन्सर बरे होतात. ज्यांना ब्लड कॅन्सर किंवा घशाचा कॅन्सर आहे त्याने ही रानभेंडी मधात घासून प्राशन केल्यास एकवीस दिवसात तो कॅन्सर मुक्त होतो. ज्यांच्या पोटात गाठी आहे किंवा शरीरात कुठे गाठी आहे त्यांच्यासाठी वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून गरम करून प्राशन केल्यास सगळ्या गाठी एकवीस दिवसात नष्ट होतात, त्याचं पाणी होतं. अर्थात औषधं कडू तुरट आहेत, बिना केमो, बिना वेदना, बिना सर्जरी त्याचा उल्लेख आहे. म्हणून आपणाला कळकळीचे निवेदन आहे की त्याची पथ्यसुद्धा पेपरच्या मागच्या पानावर दिलेली आहे. ज्यांना कॅन्सर आहे त्यांना बरं व्हायचं असेल त्यांनी खालील पथ्य पाळावे. एक, वांगी बंद करावी, घरात वांगी आणायची नाही. आणि महाराष्ट्र असा आहे, एकही घर जर सोडलं वांगी कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. काही तर झकास अगदी जळगाव जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात भरिताच्या पार्ट्या करतात. म्हणून वांगी हे अत्यंत आजाराला निमंत्रण ठरणारं भाजी वर्गातलं फळ आहे, त्यानं पटकन कॅन्सर कॅच होतो. म्हणून वांगी, वाटाणा, उडीद, बाजरी, मका, मकाईचं कणीस आणि हिरवी मिरची. नेमके हे महाराष्ट्रात सगळ्यांनाच आवडतंय, कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडत. त्यावर जर आपण जरा बंधन घातलं तर काय बिघडतं?
म्हणून आपणाला निवेदन आहे, अर्थात आमचे डॉक्टर लोक आपणाशी संवाद साधून या यावर काय नेमकं करायचं हे सांगणार आहेत. तर पुढचा विभाग वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी वास्तुविषयक शंका समाधान या विषयात मार्गदर्शन करावं दिवसभरासाठी. इथे बसलेल्या अनेक भगिनी आज आलेल्या आहेत, फार आशेने आलेल्या आहेत. आमचंही घर शास्त्राप्रमाणे असावं बिना तोडफोड. पण त्याआधी त्याआधी तुमचा किचन जो आहे, ज्या भगिनींच्या किचनला काळा दगड तथा कडप्पा लावलेला आहे त्यांनी हात वरती करावा. भरपूर हात वरती आलेत, म्हणजे अजून हे विचार तुमच्यापर्यंत पोचलेले नाहीत. त्यामुळं काय झालं, घरात सतत दवाखाना चालू, डोक्यावर कर्ज, हे त्याचं लक्षण आहे. त्यातून सुटायचं असेल तर तोडफोड करू नका. पिवळा किंवा पांढरा ऑइल पेंट आणून त्या काळ्या दगडाचा पांढरा दगड करा किंवा पिवळा करा. तुम्हाला दोन दिवसात त्याच्यात चांगल्या अनुभूती येतील आणि तोडफोड करण्याचा खर्च वाचेल. अधिक माहिती आपणाला वास्तुतज्ञ प्रतिनिधी घरात काय असावं, त्यापेक्षा काय नसावं, देवघर कुठे असावं, स्वयंपाकघर कुठे असावं, मुलांनी अभ्यास करताना उत्तर दिशेला तोंड करून पिरॅमिडचा वापर का करावा, शयन कक्ष नैऋत्येला असावं, या साऱ्या बाबी, पाहुण्यांचं कक्ष वायव्येला असावं, या साऱ्या बाबी मुद्देसूद ज्ञानदान एक ते चार मध्ये कथित केलेले आहेत. कृपया आपण ग्रंथ वाचले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जात आहे. त्यासाठी आपली वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. दुर्दैवानं मोबाईल आणि टी व्हीमुळं लायब्रऱ्या, ग्रंथालय ओस पडलेली आहे, कोणी वाचत नाही. म्हणून पुन्हा ती वाचन शक्ती, मनन शक्ती, चिंतन शक्ती आपल्यात वाढावी म्हणून सांगण्याचं प्रयत्न आहे. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. गोरगरिबांची कामं विनासायास व्हावी, कोर्टात साधावा, त्यांचा निपटारा कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी.